नमस्कार, Ashwini Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये आज आपण वर्ष ते दोन वर्ष टिकणाऱ्या मस्त अशा पोहा बटाट्याची चकलीची रेसिपी पाहत आहोत. तर चकल्या पहा काय मस्त अशा खुसखुशीत तयार झालेल्या आहे. चवीला तर अतिशय भन्नाट लागतात, बनवायलाही खूप सोपे आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर चकली बनवण्यासाठी या ठिकाणी मी अडीचशे ग्रॅम एवढे पोहे घेतलेले आहे. तर ह्या चकल्या बनवण्यासाठी तुम्ही कुठलेही पोहे वापरू शकता, जाड पातळ कुठलेही हे पोहे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पोहे छान चाळणीने स्वच्छ करून घ्यायचे आहे, म्हणजे जी काही डस्ट आहे ती खाली पडून जाईल. त्यानंतर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपल्याला पोह्यांची पावडर तयार करून घ्यायची आहे. बारीक पावडर आपल्याला ही तयार करून घ्यायची आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात घ्यायचे असेल तर जे प्रमाण मी इथे घेतलेलं आहे ते तुम्ही इथे दुप्पट घेऊ शकता. आता ही पोह्याची पावडर आपण तयार करून घेऊया. तर ह्या पद्धतीने मी मस्त अशी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. आता ही तयार झालेली पावडर आपल्याला चाळणीने चाळून वगैरे घेण्याची अजिबात गरज नाही. फक्त आपल्याला ही पावडर एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपाने मोजून घ्यायची आहे. मोजून घेतल्यामुळे आपल्याला एक पाण्याचा व्यवस्थित अंदाज येईल. यासाठी तयार केलेली जी पावडर आहे ती आपल्याला व्यवस्थित मोजून घ्यायची आहे. तर माझ्याकडे हा मेजरिंग कप आहे, त्यानेच मी मोजून आता ही घेणार आहे. तुम्ही घरातली कुठलीही वाटी, पेला काहीही कशानेही मोजून घेऊ शकता. तर बरोबर माझी दीड कप एवढी ही पोह्याची पावडर तयार झालेली आहे. तर यासाठी मी बरोबर दीड कप एवढंच पाणी मी ह्या पोह्याच्या पावडरीची उकड काढणार आहे, तर त्यासाठी वापरणार आहे. तर इथे मी एक जाड तळाची कढाई घेतलेली आहे. त्यामध्ये आता जेवढी आपण पावडर मोजून घेतलेली होती तेवढीच आपल्याला यामध्ये आता पाणी घालायचं आहे. आता ज्या कपाने किंवा ज्या वाटीने तुम्ही पावडर मोजून घेणार असाल त्याच कपाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर बरोबर इथे मी दीड कप पाणी घेतलेलं आहे. आता पाण्याला आपल्याला छान अशी उकळी आणायची आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला त्या पोह्याच्या पावडरची छान अशी उकड काढायची आहे. तर आता पाणी गरम करून घेऊया. पाणी थोडंसं गरम झालं की लगेचच आपल्याला त्यामध्ये एक चमचाभर एवढे जिरे टाकायचे आहे. जिऱ्यामुळे आपल्या चकलीला छान असा टेस्ट येते, त्यासाठी इथे मी एक चमचा जिरं वापरलेले आहे. दोन चमचे पांढरे तीळ वापरलेले आहे. पांढरे तिळाचं प्रमाण थोडंफार जास्त किंवा कमी ठेवू शकता. त्यानंतर एक चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेले आहे. जिरं जर तुम्हाला अख्खं टाकायचं नसेल तर तुम्ही त्याची पावडरसुद्धा टाकू शकता, त्यानेही छान अशी टेस्ट येणार आहे. आता ह्या पाण्याला आपल्याला छान अशी खळखळून उकळी काढायची आहे आणि उकळी आल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये पोह्याची जी पावडर आहे ती मिक्स करायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. गॅस आपण मोठाच ठेवायचा उकळी काढेपर्यंत. त्यानंतर जेव्हा आपण हे पीठ मिक्स करू तेव्हा आपल्याला गॅस गॅस आपल्याला मध्यम ते मंद ठेवायचा आहे आणि त्यामध्ये हे पीठ मिक्स करायचं आहे किंवा गॅस बंद करून सुद्धा तुम्ही हे पीठ मिक्स करून घेऊ शकता, नाहीतर आपली जी उकड आहे ही तळाशी लागण्याची शक्यता आहे. तर इथे मी लाटण्याच्या मदतीने हे छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे.
तर आता हे पीठ आपलं छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला एक ते दोन मिनिटासाठी यावरती झाकण ठेवायचं आहे आणि छान असं वाफवून घ्यायचं आहे. म्हणजे जी काही मसाले आहे ते आपल्या उकडमध्ये व्यवस्थित असे मिक्स होतील आणि छान असा फ्लेवरसुद्धा त्या पिठामध्ये उतरेल. तर इथे आपण आता झाकण ठेवून देऊया, तोपर्यंत आपण पुढील तयारी करून घेऊया. तर इथे मी तर इथे मी अडीचशे ग्रॅम एवढे उकडलेले बटाटे घेतलेले आहे. म्हणजे जेवढे पोहे घेतलेले होते तेवढेच इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहे. आता हे बटाटे आपल्याला छान किसणीने किसून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण जी उकड काढून घेतलेली होती ती सुद्धा यामध्ये मिक्स करायची आहे. उकड आपल्याला जास्त शिजवायची नाही. मिक्स केल्याच्या नंतर तर एखाद मिनिट आपल्याला झाकण ठेवून ही वाफवायची आहे, त्यापेक्षा जास्त वाफवण्याची अजिबात आवश्यकता नाही. तेवढ्या वेळेत आपली उकड छान अशी वाफली जाते. त्यानंतर लगेचच उकडलेल्या बटाट्यामध्ये आपल्याला ही उकड मिक्स करून घ्यायची आहे. एखादं चप सपाट तळाचं भांडं घ्यायचं आणि त्यानेही मिक्स करायचं आहे, कारण मिश्रण जास्त गरम असल्यामुळे हाताने आपण लगेचच मिक्स करू शकत नाही. त्यामुळे एखादं सपाट तळाचं भांडं घ्यायचं. तर इथे मी वाटी घेतलेलं आहे, वाटीने छान असे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. सुरुवातीला वाटीने मिक्स केल्याच्या नंतर ही उकड आपल्याला हाताने नंतर व्यवस्थित मळून घ्यायची आहे. अगदी आवश्यकता लागली तर यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर अगदी थोडंसं मी दोन ते तीन चमचेभर पाणी यामध्ये घालणार आहे, कारण पोह्यांना थोडंसं पाणी जास्त लागतं. मी अगदी थोडंसंच पाणी घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसारच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे, कारण बटाट्यांमध्ये सुद्धा ऑलरेडी मॉइश्चर असल्यामुळे यामध्ये पाण्याची जास्त आवश्यकता लागत नाही मळत असताना. तर या पद्धतीमध्ये तुम्ही पाहू शकता मस्त असा हा गोळा मी मळून घेतलेला आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला हा गोळा छान असा मौसूद मळून तयार झालेला आहे. तर पीठ मळून झाल्याच्या नंतर लगेचच आपल्याला आता चकल्या बनवून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला मुरत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही. तर इथे मी चकलीचा साचा घेतलेला आहे. अगदी हलकंसं एखाद चमचाभर आपल्याला यामध्ये तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जे मिश्रण आहे हे चिकटणार नाही. तर आता बसेल तितकं पीठ आपल्याला ह्या साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि झाकण लावून मस्त अशा आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहे. तर ह्या चकल्या मी ताटामध्ये पाडून घेणार आहे. तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या पेपरवरती किंवा एखादा सुती कापड असेल त्यावरती सुद्धा डायरेक्ट चकल्या तुम्ही बनवून घेऊ शकता. तर आता ताटालाही मी हलकंसं तेल लावून घेतलेलं आहे, त्यावरती आता ह्या चकल्या मस्त अशा पाडून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त अशा आपल्या चकल्या तयार होत आहे, कुठेही तुटत नाही. जर पीठ व्यवस्थित मळलं गेलं नाही तर आपल्या ज्या चकल्या आहे या मध्ये मध्ये तुटतात किंवा पीठ सैलसर जरी झालं तर चकलीला काटेही पडत नाही आणि चकल्यासुद्धा व्यवस्थित जमत नाही. तर ह्या पद्धतीच्या आपल्या चकल्या तयार होत आहे, म्हणजे आपलं जे पीठ आहे अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. चकल्यांना काटेही अतिशय सुंदर पडत आहे, तुम्ही पाहू शकता. तर या चकल्या बनवत असताना यामध्ये मी जराही पापडखार वापरलेला नाही, तरीही आपल्या चकल्या मस्त अशा दुप्पट तिप्पट फुलणार आहे. आता सेम पद्धतीने मी सर्व चकल्या आता तयार करून घेणार आहे आणि त्यानंतर ह्या चकल्या मी दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर तुम्ही एक दिवस पंख्याखाली आणि एक दिवस तरी यांना ऊन दाखवणं गरजेचं आहे, कारण आपण या वर्ष ते दोन वर्ष स्टोअर करून ठेवणार असल्यामुळे यांना एक दिवस तरी ऊन दाखवणं गरजेचं आहे. तर दोन दिवस झालेले आहे, तुम्ही पाहू शकता चकल्या मस्त अशा कडकडीत वाळले गेलेल्या आहे आणि मस्त अशा रंगसुद्धा आपल्या चकल्यांना आलेला आहे. आता ह्यातल्या मी दोन ते तीन चकल्या मी तुम्हाला तयार करून दाखवते, त्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की आपल्या चकल्या ज्या आहे मस्त अशा खुसखुशीत तयार झालेल्या आहे. तर त्यासाठी तेल मी छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता कडकडीत तेलामध्ये चार ते पाच चकल्या मी सोडून घेणार आहे. अगदी तळल्यावरती ह्या मस्त अशा तेलाच्या वर तरंगत आहे आणि मस्त अशा फुलल्या देखील आहे. तर सुरुवातीची चकलीची साईज आणि आत्ताच्या तळल्यानंतर चकलीची साईज इथे तुम्ही पाहू शकता. अगदी मस्त अशा ह्या चकल्या इथे तयार झालेल्या आहे. खायला तर अतिशय टेस्टी लागतात. तर लहान मुलांना मधल्या वेळेसाठी किंवा मधल्या वेळेच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ह्या चकल्या देऊ शकता. आता इथे मी चकली तुम्हाला तोडून दाखवते, त्यावरून तुम्ही ठरवा की ह्या चकल्या किती खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झालेल्या आहे. अगदी हाताने सुद्धा अगदी इझिली तुटत आहे, म्हणजे आपल्या चकल्या मस्त अशा तयार झालेल्या आहे. तर कशी वाटली आजची ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशा झाल्या चकल्या ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.